शिवगर्भ संस्कार भूमी माहुली किल्ला शहापूर ते शिवछत्रपती शिवाजी महाराज जन्मभूमी शिवनेरी किल्ला पायी पालखी सोहळ्याचे प्रस्थान. शक्तिभक्ती पायीदिंडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात होणार शिवविचारांचा जागर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मभूमी शिवनेरी किल्ल्यावर 31 डिसेंबर सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत करणारी महाराष्ट्रामधील ही पहिलीच पायदिंडी असून दिंडीचे हे दुसरं वर्ष आहे. या पायदिंडीमध्ये शेकडो तरुणांनी सहभाग घेतलाय. नववर्षाचं स्वागत एकीकडे पाश्चात्य संस्कृतीने dance bar, resort, rave party साजरी करून तरुणाई स्वतःचं आयुष्य मातीमोल करताय, तर दुसरीकडे ही शिवप्रेमी मंडळी शिवछत्रपती शिवविचारांचा जागर करून शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी 31st शिवरायांचे तोरण बांधून समाजाचे परिवर्तन करत आहेत. हिंदुस्थानातील पहिली छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांचा जागर करणाऱ्या दिंडीमध्ये युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे, दिंडी प्रमुख शरद फरडे यांचं आवाहन. एका विचारधारा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित हिंदुस्थानातील पहिली छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांचा जागर करणारी मानाची आणि सन्मानाची पालखी शक्तिभक्ती पायी दिंडी सोहळा शिवगर्भ संस्कार भूमी किल्ले माऊली शहापूर शिवतीर्थ येथून प्रस्थान झालाय. या दिंडी सोहळ्यामध्ये शिवविचारांचा जागर करण्यासाठी मोठ्या संख्येने शिवप्रेमी सहभागी होत आहेत. या दिंडीच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा गौरवशाली इतिहासासोबत छत्रपती शिवरायांचे पर्यावरणाचे धोरण, छत्रपती शिवरायांचे स्त्री सन्मानाचे धोरण, छत्रपती शिवरायांचे जलव्यवस्थापन, छत्रपती शिवरायांचे समतेचे विचार अशा अनेक विविध विषयांवर शिवविचारांचा जागर करत शेकडो शिवप्रेमी शिवगर्भ संस्कार भूमी किल्ले माहुली ते शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी असा 6 दिवसांचा पायी प्रवास करत लेण्याद्री येथे श्री गणरायाचं दर्शन घेऊन 31 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला शिवजन्मभूमी शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचणार आहेत. एकीकडे पाश्चात्य संस्कृतीने dance bar, resort, rave party साजरी करून तरुणाई स्वतःचं आयुष्य मातीमोल करते, तर दुसरीकडे हे शिवप्रेमी मंडळी छत्रपती शिवविचारांचा जागर करून शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी 31st शिवविचारांचे तोरण बांधून समाजामध्ये परिवर्तन करतायत. हा परिवर्तनवादी विचार येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण हिंदुस्थानाला दिशादर्शक ठरेल. तसेच नवीन वर्षाचं स्वागतही शिवप्रेमी मंडळी छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीत किल्ले शिवनेरी येथे छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रेरणादायी इतिहास रचत आहेत. या शिवविचारांच्या जागरमध्ये आम्ही सहभागी झालो असून आपणही सहभागी व्हावे असं आवाहन शिवप्रेमी मंडळी हिंदुस्थानातील जनतेला करतात. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.